सुलेरजवळगे गावचे माजी उपसरपंच देवीदास बंडू कोळेकर वय एकोणचाळीस यांची अॅट्रॉसिटीसह डांबून मारहाण केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. फिर्यादीने अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण करून अक्कलकोट विभागाचे तत्कालीन पोलीस उपाधीक्षक संतोष गायकवाड यांनी दोषारोपपत्र न्यायालयात पाठवले होते. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या अंतिम युक्तिवादामध्ये देविदास कोळेकर यांच्यातर्फे ॲडव्होकेट राजकुमार म्हात्रे यांनी फिर्याद दाखल करण्यास झालेल्या उशिरावरून संशय निर्माण होत आहे. फिर्यादीच्या आरोपास पूरक असा स्वतंत्र साक्षीदार नाही. सरकार पक्षाने फिर्यादीस झालेली जखम केव्हा झाली हे शाबित केले नाही आणि गुन्हा करण्यास कोणतेही कारण शाबित केले नाही असे मुद्दे मांडले. ते ग्राह्य धरून मेहरबान विशेष न्यायाधीश जे जे मोहिते यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Rajkumar Mhatre, advocate Pournima Ningdale, advocate Vinayak Gaikwad, advocate Akash Ingale यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.